तिकडे विदर्भात चारही महानगरपालिका निवडणुकींसाठी भाजप आणि शिवसेनेची युती होणार असल्याच्या चर्चा असतानाच आता अमरावतीत सेना आणि भाजपची युती फिसकटण्याची चिन्ह आहेत.
नक्कीच.
जागा वाटपासंदर्भात अद्यापही तोडगा निघालेला नाहीये, त्यामुळे ही युती होईल की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. शिंदे सेनेकडून 25 जागांचा प्रस्ताव भाजपकडे ठेवण्यात आलाय.
तर भाजप आता 15 जागा देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. आतापर्यंत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या जागा वाटपासंदर्भात एकूण 5 बैठका झालेल्या आहेत, तरी देखील या संदर्भातला तोडगा अजूनही निघालेला नाही. त्यामुळे अमरावतीमध्ये युती फिसकटणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
तुम्ही मागणी केली.
शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होणार आणि त्या दृष्टीनं अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह बोलणी चालू झालेली आहे आणि सीटाचं सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी आमचं ठरलेलं आहे. यादी पूर्ण जाहीर होईल तेव्हा तुम्हाला दिसेल.
किती जागांची मागणी केली शिवसेने भाजपकडे?
किती जागा आहेत हे यादी बाहेर आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.